तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहे इंदापूर तालुक्यामधील भाटलिमगाव या गावामध्ये. आणि जसं आता तुम्ही फार्म बघताय, या ज्या गाई बघताय या संपूर्ण सेलसाठी अवेलेबल आहे, जसं तुम्ही टायटल आणि थंबनेलमध्ये बघितलंच असेल. पण मित्रांनो विषय असा आहे, ह्या ज्या पूर्ण ज्या गाई दिसताय तुम्ही या टोटल पंजाबच्या कालवडी आहे. म्हणजे यांना आणतानाच पंजाबवरून 5 महिन्याच्या ज्या गाभण कालवडी राहतात, हिफर आपण ज्याला म्हणत असतो फर्स्ट टायमर, या पूर्ण पंजाबवरून आणलेलं आहे. आणि यांची आज डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देतोच, पण ह्या पूर्ण ज्या कालवडी जवळपास 10 ते 12 कालवडी म्हणजे आता सेकंड टायमाला खाली होणार आहे. जवळपास आता सेकंड टायमाला 6 ते 7 महिन्याच्या दरम्यान गाभण आहे, म्हणजे ड्राय पिरियडवर आहे, जे आपण ट्रान्झॅक्शन पिरियड म्हणतो त्या पिरियडवर आता सध्या पूर्ण संपूर्ण गाई आहे आणि या संपूर्ण सेलसाठी अवेलेबल आहे. तर आता मित्रांनो आपल्या सोबत आहे फार्मचे जे ओनर आहे, तर सर एकदा तुमचा पूर्ण परिचय द्या आणि प्रॉपर ऍड्रेस सांगा फार्मचा.
माझं नाव सागर संभाजी कंद, राहणार भाटनिमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. एक भाटनिमगावपासून अर्ध्या किलोमीटरवर ते हा फार्म आहे आपला.
तर आता फार्म वगैरे कधी चालू केलात तुम्ही?
एक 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 1.5 वर्षापूर्वी आपण फार्म चालू केला होता नवीनच.
नवीनच.
तर आपण सगळ्या ह्या गाई पंजाबवरून आणल्या होत्या, कालोडी आणल्या होत्या, एक 4-5 महिन्याच्या गाभण आणल्या होत्या.
गाभण.
त्या खाली इथं खाली झाल्यानंतर आपण दूध काढले आणि नंतर आता सगळ्या गाभण आहेत त्या.
सगळ्या गाभण, म्हणजे दुसऱ्या वेतामध्ये गाभण.
हो, दुसऱ्या वेताला गाभण आहे.
म्हणजे तर मित्रांनो आता या फार्मवरती आपण पहिली गाय बघतोय, एकदा तुम्हाला गाय दाखवून देतो मी, त्यानंतर आपण याची इन्फो घेऊया. आणि जी पण गाय दाखवणार आहे मित्रांनो मी, या सगळ्या सेकंड टायमर आहे आणि सगळ्या 6 ते 7 महिन्यामध्ये गाभण काळात आहे, म्हणजे ड्राय पिरियड मध्ये. त्यामुळे मी व्हिडिओमध्ये उल्लेख तर करणारच आहे, पण एक तुम्हाला सांगून देतो, जे आपण जेवढ्या गाई दाखवणार ते सगळ्या सेकंड टायमर खाली होणार आहे. आणि आणताना पंजाबवरून फर्स्ट टायमर आणलेलं आहे हिफर मध्ये. आता हिची माहिती कशी सर?
सर, ही डेन्मार्क 40-116ची गाई आहे.
हा हा,
तर ह्या गाईने आपल्याकडे पहिल्या वेतामध्ये 28 लिटर दूध दिलेलं आहे.
पहिलं त्याला 28 लिटर,
हां, आता ही सेकंड टाईम खाली होईल, 7व्या महिन्याला गाभण आहे आता.
म्हणजे ड्राय झाली का दूध चालू होता?
ड्राय झालेली आहे पूर्ण.
ड्राय झाली.
हो,
किती लिटर ड्राय झाली ती?
12 लिटरवर ड्राय झालेली.
12 लिटर. म्हणजे मित्रांनो बघू शकता तुम्ही, फर्स्ट टाइम मला हिनं 28 लिटर दूध दिलं होतं आणि आता सेकंड टाइम गाभण आहे.
आणि ड्राय जी झालेली समजा 12 लिटरवर तुम्ही गाय बघितली. ही पण समजा पंजाबहूनच आणलेली ना? फर्स्ट टाइम समजा 5 ते 6 महिने गाभण येतं.
पंजाबवरूनच आणले, फर्स्ट टाइम आणलेलं. हो.
तर मित्रांनो विषय असा आहे, तुम्हाला एकदा सगळ्या गाय दाखवून देतो मी आणि किंमत नंबर देऊन टाकन मी, यांच्यासोबत तुम्ही संपर्क करा आणि यांची प्राइस वगैरे जाणून घेऊ शकता. चला आता ही पहिली गाय झाली, आता पुढची गाय बघूया आपण. जसं तर मित्रांनो आता पुढची गाय बघता तुम्ही. सर एकदा तुम्हाला गाय दाखवून देतो मी. हिची कशी इन्फॉर्मेशन?
ही ABSC Armada सिमेंटची सर.
ABS Armada.
हो.
आणि आता ही किती महिन्याची गाभण?
एक 7 महिन्याची गाभण आहे.
ही पण सेकंड टाइम मध्ये गाभण आहे.
हो.
आणि हिनं किती दूध दिलंय पहिल्या वेताला?
30+ दूध दिलेलं आहे पहिल्या वेतामध्ये.
पहिल्या वेताला 30 प्लस.
हो.
म्हणजे मित्रांनो हिनं पहिल्या वेताला 30 लिटर दूध काढलेलं आहे. आणि गाय बघू शकता तुम्ही आता 7 महिन्याची गाभण, ही पण ड्राय झालेली.
7 महिन्याची. हो, ड्राय झालेली.
आणि ही कितीवर ड्राय झाली होती?
एक 14-15 वर ड्राय केलेली आपण.
14-15.
हो.
तर मित्रांनो जसं बघू शकता तुम्ही गाय खरंच चांगली क्वालिटी वगैरे. तर असा विषय, जर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला आता आपण पुढच्या गायीची माहिती घेऊया. तर मित्रांनो आता ही पुढची गाय गोठ्यातली, एकदा तुम्हाला गाय दाखवून देतो. ही पण सेकंड टाइमला गाभण आहे. ही किती महिन्याची गाभण आता?
हे 7 महिने पूर्ण झालेले हिला.
हिला 7 महिने पूर्ण आले. ही पण ड्रायव्हर का दूध चालू आहे आता?
पूर्ण झालेलं आहे. नाही नाही, ड्रायवरती.
म्हणजे पूर्ण काही ड्राय समजा मित्रांनो, पूर्ण काही ड्रायव्हरच्याच आहे.
ड्रायवरती.
आणि हिनं किती दूध दिलंय पहिलं त्याला?
28 लिटर दूध दिलेलं आहे.
हिनं 28 दिलंय.
हो.
तर मित्रांनो हिनं पण पहिलं त्याला 28 लिटर दूध दिलंय. तुम्हाला एकदा कास वगैरे दाखवून देतो हिची. ही पण ड्राय झालेली, एकदा चालून दाखवा, कास वगैरे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता ही पुढची गाय बघू शकता तुम्ही. आता हिची कशी माहिती आहे?
हे 6.5 महिने झालेलं गाभण आहे.
6.5. ही पण ड्राय झालेली.
पूर्ण झाले. हो.
आणि हिचं आता दूध वगैरे काय दिलंय पहिलं?
27 लिटर दूध दिलेलं आहे सर.
किती?
पहिल्या वेतामध्ये 27 लिटर दूध दिलेलं आहे.
27 लिटर.
हो.
म्हणजे पूर्ण ज्या आहे जवळपास 25 प्लस दूध दिलंय समजा प्रत्येक कालवडीनं.
हो हो, पूर्ण. हो.
आणि बघू शकता मित्रांनो तुम्ही, कारण पूर्ण पंजाबचे ब्लड लाईन आहे, तर ब्रीड वगैरे बी चांगलं आहे. सगळ्यांनी जवळपास पाहिलं तर मध्ये 25च्या पुढे दूध दिलंय. कारण यांना आणतानाच पंजाबवरून 5 ते 6 महिन्याच्या गाभण सगळ्या कालवडी आणल्या होत्या. आणि ते कारण तर आपण विचारणार आहे सेलसाठी का बरं काढताय काय नाही, ते प्रश्न त्यांचा राहिला, पण तरी आपण एकदा विचारूया. बाकी तुम्हाला अजून पुढच्या गाई वगैरे दाखवतो मी. आता पुढची गाय कोणती सर?
हे सर.
ही आहे का? आता हिची कशी माहिती?
हे बी सेकंड टाइम आहे सर.
हिने 26 लिटर दूध दिलं आहे आपल्याकडे सर पहिल्या वेतामध्ये.
पहिल्या हातामध्ये.
हो.
ही पण पंजाबचीच आहे.
पंजाबचीच गाय, पूर्ण फार्ममध्ये पंजाबच्या गाई आहेत आपल्या.
पूर्ण समजा गाभण कालोडी आणलं.
गाभण कालवडी आणले होते.
तर आता ही किती महिन्याची आणले गाभण तुम्ही?
हे 7 महिन्याची सर पूर्ण.
ही पण 7 महिन्याची.
हां हां.
आणि दाताला वगैरे कसे आहे?
4 दात आहेत सर हे.
4 दात आहे सगळं.
हां.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता असा विषय. समोर आता सिमन वगैरे कोणकोणते भरले तुम्ही?
कन्व्हेन्शनल आहेत आपले, बाईपचे कन्व्हेन्शनल काही सिमेन आहेत ते भरलेले आहेत आपण. हां हां.
बायपचे जे समजा म्हणजे पूर्ण डिटेलने सांगता ना, बायप आणि
डिटेल्स आहे पण एकदा आपल्याला चेक करावून आपण सांगू, समोर सांगू त्यांना.
चेक करावं लागेल. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर कॉल वगैरे केला तर तुम्हाला ते डिटेल सांगू शकता कोणकोणत्या सेमननं प्रेग्नेंट आहे. मग तुम्ही गोटा बघू शकता पूर्ण. आता पुढची गाय बघूया आपण. मित्रांनो, ही एक गाय आहे आता जी सेलसाठी. तुम्हाला एकदा संपूर्ण गाय दाखवून देतो मी. या सगळ्या गायी जवळपास ड्राय पिरियडवरच्या आहे, सगळ्या 6 ते 7 महिन्याच्या गाभण आहे. बाकी तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ही एक झाली. आता पुढची कोणती आपली?
या सर इकडं. हे सर.
ही. मित्रांनो, आता ही पुढची गाय बघू शकता तुम्ही. हे पूर्ण ट्रान्झॅक्शन एरिया आहे का तुमचा ड्राय पिरियडवरच्या गाई?
हो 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 हो.
मित्रांनो, बघू शकता अशा गाई. आणि हिनं किती दिलंय दूध?
ह्या गाईने आपल्याकडे 29 लिटर दूध दिलं आहे सर.
29 लिटर पहिल्या टायमाला.
हो, पहिल्या टायमिंगला.
मित्रांनो, गाय बघू शकता तुम्ही, एकदम भारी गाय वगैरे, बॉडी वेट वगैरे, हाईट पण चांगली आहे. सगळ्या हायटेड आणि पूर्ण ब्रीडच्या गाई आहे, ज्या की जसं मला निदर्शनास आलं, हाईट बॉडी वेट वगैरे चांगलं आहे. त्यानंतर कोणाला लागलं तर त्यांना संपर्क करा. अजून आता पुढच्या गाई बघूया आपण थोडक्यामध्ये कोणकोणत्या आहे, कारण टोटल 10 ते 12 गाई ज्या पूर्ण सेकंड टाइम मध्ये खाली होणार आहे आणि आता ट्रान्झॅक्शन मध्ये ते पूर्ण सेलसाठी.
एक मिनिट. आण ना ब्लॅकवाली गाय आण ना.
एकदा तुम्हाला पूर्ण गाई वगैरे दाखवून देतो मी. त्यानंतर तुम्ही जर आवडलं तुम्हाला गाई वगैरे संपर्क करा यांना. फार्मवर येऊन पण तुम्ही चेक करू शकता गाभण वगैरे. तर मित्रांनो, ही एक ब्लॅक गाय आता पूर्ण मला रेकॉर्ड वगैरे सगळे भेटून जातील. तर या टोटल जसं तुम्ही बघितलं पूर्ण गाई, तुम्हाला पूर्ण ही पण सेकंड टाइम.
हे पण सेकंड टाइम, सेकंड टाइम आहे. हो.
आणि हिनं किती दिलं दूध
26 लिटर प्लस आहे सर ही गाय.
पहिल्या टायमाला?
हो हो.
26 लिटर. बघू शकता मित्रांनो. काय वाटतं तुम्हाला सेकंड टायमाला कितीपर्यंत चालन आहे सगळ्या गाई?
एक 32-33 लिटरपर्यंत जायला पाहिजे आत्ता. हा, 4-5 लिटरचं कधी पण होतच, वाढतंच दूध कधी पण.
32 प्लसच जायला पाहिजे. हो, वाढतच, म्हणजे जास्त पण जाऊ शकता मित्रांनो, पण त्यांना एक सांगितलं 32 लिटर पर्यंत. बाकी तुम्ही जर नेऊन सांभाळ वगैरे केलं ट्रान्झॅक्शन, कारण अजून काय यांना 3-1 महिने बाकी, 2 काहीला 2 आहे, काहीला 2.5 महिने, काहीला 3 महिने बाकी. तर चांगलं ट्रान्झॅक्शन वगैरे खाऊ घातलं, प्रेड सांभाळला तर चांगलं दूध देऊ शकता.
घेतली नाही आपण.
सिमन रेकॉर्ड तुम्हाला सिमन रेकॉर्ड वगैरे समोर कोणतं लावले सगळे इन्फॉर्मेशन ते देऊन टाकतील. तर अशा गाई होत्या, बघू शकता तुम्ही. तर लागल्या कोणाला तुम्ही संपर्क करू शकता. आता ही पुढची गाय, हिची कशी माहिती सर आता?
हे 6 महिन्याची गाभण आहे सर आपली.
ही 6 महिन्याची, ही पण आता दूध चालू आहे का ड्राय आहे?
हो, थोडं थोडं चालू आहे आता सध्याला तरी.
सध्याला चालू आहे.
हो.
आणि हिनं किती दिलं दूध?
हिने 25 लिटर दूध दिलेलं आहे सर आपल्याकडे.
25 लिटर.
हो,
मित्रांनो बघू शकता तुम्ही, अशी माहिती आहे. तर सर जसं आपण आता पूर्ण गाई वगैरे बघितलेलं आहे, जर कोणाला गाई घ्यायची असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तर मी दिलेलाच आहे, पण जर कोणाला फार्मवर यायचं असेल, गाई चेक करायची असेल, बघायची असेल तर,
आपण येऊ शकता, केव्हा बी अवेलेबल होईल. आपल्याला सगळे रेकॉर्ड्स आहेत आपल्याला, आपण तुम्हाला सगळं चेक करून घेऊ शकता काय आपण.
आणि जर यायचं असेल तर एकदा सांगून द्या कुठून कसं यावं लागतं.
इंदापूरमध्ये आल्यानंतर एक 5-6 किलोमीटर म्हणून भाटलिमगाव म्हणून गाव आहे. भाटलिमगावमध्ये आल्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्या कॉन्टॅक्ट करा, आम्ही घ्यायला येऊ तिथं.
मित्रांनो असा विषय आहे, कोणी पण फार्मवर येऊ शकतं, पूर्ण गाई वगैरे चेक करून घ्या. जर तुम्ही स्वतः डॉक्टर असाल ना, डॉक्टरला घेऊन या, गाभण वगैरे आहे नाही सगळं चेक करून घ्या. दूध वगैरे त्यांना सांगितलं ते पहिलं तर किती दिलंय, आणि तुम्हाला आल्यावर पण समोर कळन, व्हिडिओमध्ये बी कळत असेल.
हो.
ब्रीडच्या गाई आहेत, तेवढं दूध तर देतच नॉर्मल पंजाबच्या गाई, कारण त्यांना 5 ते 6 महिन्याच्या तिकडून गाभण आणलेलं आहे, तर सेट वगैरे होऊन खाली झाल्यानंतर ते तेवढं दूध काढलं असेल 20 ते 20 प्लस तर आरामशीर दूध आहे त्यांचं. सेकंड टाइम मध्ये 30 प्लस जायला काही हरकत नाही. तुम्ही येऊन एकदा चेक करून घ्या, एकदा गाई बघून घ्या. जर कोणाला लागत असेल तर त्यांना ॲड्रेस दिलेला आहे, तुम्हाला नंबर दिलेला आहे, येऊन संपर्क करा आणि फार्मला व्हिजिट देऊ शकता. तर मित्रांनो आता हा जो दुसरा कप्पा बघताय तुम्ही, हा खाली झालेल्या गाई म्हणजे जवळपास दुधावरच्या गाई आहे, ज्या की सगळ्या फर्स्ट टायमर आहे आणि सेकंड टायमाला समजा लावलेला आहे ना, 2 ते 3 महिन्याचे गाभण, म्हणजे चेक केलेलं नाही अजून, दुधावर चालू आहे. चला आता एकदा यांची माहिती घेऊन घेऊया आपण.
सर, आता ह्या कप्पा कोणता म्हणले तुम्ही?
हे आता 2 महिन्याच्या भरलेले आहेत आपण सगळे काही.
2 महिन्याचे सगळे भरलेले आहे.
हो हो.
खाली होऊन समजा एक किती महिने झाले? 5 एक का 5-6 महिने खाली होऊन झाले.
हां, 5-6 महिने धरून चला. हो.
आणि तरी साधारण आता दूध वगैरे किती चालू आहे यांचं?
यांचं 20 प्लसच आहे.
20 प्लस दूध चालू आहे.
हो.
बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता बघूया आपण प्रत्येक गायीची माहिती. हे पण पंजाबवरचे आहे, सगळ्या पंजाबचे आहे.
पंजाबच्याच गायत. हो हो.
आणि आता हे साधारण किती पूर्ण गाई?
ह्या 10 गाई.
पूर्ण 10 गाई सेलसाठी.
हो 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 हो
मित्रांनो बघू शकता तुम्ही. आता एक एक गायीची माहिती द्या. जसं ही गाय आता ही किती, हिला पण गाभण केलेलं आहे का?
हो हो हो. 1.5 महिना झाला हिला भरून आपण.
आणि दूध वगैरे किती चालू आहे आता
हिला 18-19 लिटर दूध चालू आहे सध्याला तरी.
सध्याला?
हो.
आणि खाली झाली तर किती दिलं तिने?
हिने 25, 26, 27 लिटर दूधपर्यंत गेली ते.
म्हणजे फर्स्ट टाइम आला समजा.
हो हो.
म्हणजे मित्रांनो या सगळ्या गाई या फर्स्ट टाइमर आहे. आणि ही जी मोठी दिसते ही
हे सर, हे पण भरलेली आपण, सिमेंट भरलेलं आहे हिला.
भरलेलं आहे.
हो. हे चालू आहे दुधाला आता सध्या.
आणि आता किती चालू आहे दूध?
20 प्लस आहे ही पण.
ही पण 20 प्लस चालू आहे.
हो हो.
मित्रांनो गाय बघू शकता तुम्ही, या सगळ्या गाई समजा फर्स्ट टाइमर आहे. आणि ही दिसते आता ही
सर, हे पण आपण भरलेली झाले, 2 महिने झाले आता.
2 महिने, आता हिला 2 महिने झाले बरं.
हां. हो हो.
आता दूध किती चालू आहे सध्या?
सर, हिला दूध आत्ता 16-17 लिटर चालू आहे सध्याला.
16-17.
हो.
आणि दूध किती दिलं तिनं खाली झालं?
26-27 लिटरपर्यंत गेली ती सर ही.
26-27 फर्स्ट टाइम आला.
हो हो हो
सेकंड टाइम आता भरलेलं आहे.
हो.
मित्रांनो ह्या चालू दुधावरच्या गाई ज्या गाभण म्हणजे चेक पास नाही अजून. त्यानंतर हे काही कालवडी याच्यामध्ये हे बघू शकता तुम्ही, अशी इन्फो आहे.
हां हां हां, हिचीच कालवड आहे.
जर लागल्या कोणाला तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, त्यांना संपर्क करू शकता. यामध्ये ड्राय पिरियडवरच्या पण गाई आहे, पूर्ण पंजाबची ब्लड लाईन आहे. आणि ज्या आता त्यांना नंतरचा जो लॉट आणलेला होता तो फर्स्ट टाइमला समजा खाली होऊन समजा 5 ते 6 महिने झालेले ज्या गाभण आहे त्या पण सेलसाठी अवेलेबल आहे. जर लागल्या कोणाला त्यांना कॉन्टॅक्ट करा, मी स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ॲड्रेस सर एकदा सांगून द्या परत.
राहणार भाटलिमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तर तुम्ही बिंदास फार्मवर येऊ शकता, गाई वगैरे चेक करू शकता, काही अडचण नाही.
नक्कीच. हो हो.
बरं, फार्म वगैरे चांगला आहे, सगळ्या गाई चांगल्या आहे, ब्रीडच्या वगैरे. विकाचं कारण काय सांगताय बरं?
काय होतं, शेतीची कामं आल्यामुळं तिकडे लक्ष देणं पण होत नाही आणि कामगार पण अवेलेबल नाही आता सध्याला.
अच्छा अच्छा,
कामगार गेल्यामुळं प्रॉब्लेम यायला लागले आणि शेतीची कामं चालू झाली आता पावसामुळे.
हां हां, शेतीचे काम.
हो.
आणि मेन कारण तेच आहे समजा करायला कोण नाही, कामगार नाही.
की आपल्याकडे कामगार राहिले नाही. हां, आपल्याला सगळं घरचंच पाहावं लागतंय. घरी कामगार नसल्यामुळं यांच्याकडेच लक्ष आहे सगळं.
म्हणजे जवळपास पूर्ण गोटाच विकताय तुम्ही बा गाईचा पूर्ण.
हां, पूर्ण म्हटलं तरी चालेल.
म्हणजे मित्रांनो विषय हाच आहे का कामगार वगैरे भेटत नाही आणि कारण करायला जवळपास त्यांना जमीन पण किती जमीन म्हणलं ते 35-40 एकर त्यांची स्वतःच जमीन आहे.
35 एकर जमीन आहे.
आणि हे सुद्धा जॉबला आहे, वडील वगैरे जमीन वगैरेच बघतात, त्यामुळे इकडं कामगार जे येत्या 2 महिने काम करते आणि पळून जाते, त्यामुळं ते ॲडजस्ट नाही होते एवढं काही सांभाळणं, त्यामुळं विकण्याचं कारण तेच आहे त्यांचं. तर म्हणजे सांगायचा उद्देश हाच होता का बरेच जण म्हणतात विकता का बरे, त्यामुळे एक तुम्हाला मी विचारलं मालकाला कारण का बरं विकताय काय, हा विषय होता फक्त विकण्याचा. बाकी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच असाल, कोणाला लागला की चांगल्या क्वालिटीचे आहे तुम्ही संपर्क करू शकता.